तर यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. तर बघा, पाऊस तर एवढं चालू आहे. हा रणवीर भाऊला मासा गावलेला आहे. हा सुदीप भाऊ, हा सुदीप भाऊला पण गावलेला आहे. बघा, मासा एन्जॉय करायला लागले ते. आपल्या नदीला पाणी आलेलं आहे, तर सर्व लोक मस्त एन्जॉय करायला लागले. ते काही सगळे धुवायला लागले, ताई वगैरे सगळ्या धुवायला लागलेले आहेत. तर चला बघा, मी छत्री घेऊन उभा राहिलो आहे. आपली छत्री आहे, ठीक आहे. हां, काय गावलं का रे? तर बघा, असं आपल्या नदीला पाणी आलेलं आहे, असं आहे. तर अजून बघा, लोक किती मासं धरा यायला लागले ते आहे का? सगळे लोक मासं धरा यायला लागले ते. आणि आपल्या नदीचं पातळी असं आहे की पाणी मस्त खूप यायला लागले. सोन्या आलंय, सोन्याचा गळ अडकलेला आहे. सोन्या दमान दमान सोन्या. तर बघा, आता सोन्या रिक्स कसा घेतोय आपण पाहूया. सोन्या, वडायचं नसतं बाळा, तुटल. वाकी व्हायचं. आई संदीपला, संदीप भाऊला गावलेला आहे मासा. संदीप भाऊ दाखवा, फुल पाऊस चालू आहे बरं का. हा दाखवा का, संदीप भाऊला मासा गावलेला आहे आणि पाऊस आहे. तर मी आता का नाही छत्रीत आहे, पाऊस चालूच आहे बरं का. तर छोटी छोटी मुलं सगळीच धरायला लागली ती. ठीक आहे, पाऊस चालू आहे. <laughs> तर बघा, एन्जॉय कसं केलेलं आहे. नदीला पाणी किती आले, ठीक आहे. पाऊस तर चालूच आहे. अरे अरे, चला चला धरा. मी छत्री घेऊन आहे ह्यांना, म्हणजे काय थोडं हे झालं की तर गळ अडकलंय बरं का खूप, म्हणजे गळ अडकायला लागले त्यांचं. हां काढा, चला. तुम्हाला कुठं आहे या रिक्षा ऑपरेशन. तर गळ अडकलाय सगळ्यांचा. संदीप भाऊ चांगलं मोठं मोठं मासं धरायला लागले. ते काय पाणी असं आहे काय रे? तर गळ बघा कसा अडकलाय. ठीक आहे. आणि कृपया करून आपला मोबाईल सुद्धा काल पाण्यात पडलेला आहे. हो का, संदीप भाऊ कसं उतरायला लागला. ए संदीप या, ए बघा, उतरायला लागला यो, पाण्यात गेलाय खाली. चढायला लागले. ए रणवीर, चक्कर चक्कर टाका. ए संदीप, ती कागद उपर बाहेर काढ, काढ ते कागद, पूर्ण पूर्ण काढ कागद ते. हे ती काळा कागद ओढते वर. संदीप, या अलीकडला ती काळा कागद अलीकडला धर. राहून दे आता, राहून दे, राहून दे आता. संदीप गेलेला आहे, पाणी एवढं चालू आहे. वरती चांगलं पूर्ण. अरे अरे. तर हे हो काही मास बाहेर निघालाय. खूप छोटा आहे हो मासं, खूप छोटा आहे. ठीक आहे आंबा. तर ह्याला नदीत सोडतो, पाण्यात सोडतो आहे आज, चांगला पाण्यात सोडतो. ठीक आहे, ह्याला इथं सोड. हो का? जा, गेला आहे का मासं गेला. <laughs> तर 20 मोऱ्या आहेत, त्या 20 मोऱ्यातनं मी पाणी ऐकणं झाले बरं का. बघा, 20 मोऱ्या आहेत, त्या 20 मोऱ्यातनं पण पाणी ऐकणं झालं अजिबात. अय बजरंगी, काय झालंय बाळा? हे बजरंगी आपल्या मागाच असतो. तर बघा, एवढं जोरात पाणी आहे, आहे का? हा आला का येसू? हा का म्हणलेलं का ना, येसू आला आला मासा धरला. येसू, खाली मार नको, इकडे बाळा, माझ्या हातात दिवस थांब. ओ हो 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 हो, इकडे. हा ठेवते त्या बारडीत. तर गाड्या वगैरे खूप चाललेल्या आहेत त्या. मी आपलं घरातून सोडायच करतो इकडं. हे बारके बारके आहेत त्यामुळं. बघा मासा. हो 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 हो, ठीक आहे ठीक आहे. मासा बघा, आता सोडतो मासा, बघा कसं सोडतो. जा, चल चल चल, जा ले भाऊ, जा ना. <laughs> तर चला, मासा गेलेला आहे आपला आता हातातून. आणि असा आहे. ठीक आहे. पाणी आहे बघा बघा भोवरा. अरे का असा पोर येतो का नाही, माणसं बी अलीकडे पलीकडे होत नाही. बरोबर बाबा, माणसं माणसं लय करते ते. गावला का रे भाऊ? बाबा, हा हा. फुल्ल मासा आहे, भोवरा आहे, माणूस पडला की गावणार नाही. गर्दी गर्दी असते बरं का. तर चला, आता पुढे भेटतो. धन्यवाद, नमस्कार सर्वांना. ए सर्वांनी हा करा रे. हा, यशानं काढला मासा अजून. यशा, आत सोड यशा, आतमध्ये टाक, आतमध्ये टाक, बार काय ती टाक आतमध्ये. हा चला, आता पुढल्या वेळेस भेटतो. धन्यवाद, नमस्कार. का असं नदीचं पातळी पाणी चालू आहे आमच्याकडं. हा.